श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय गूढ आणि पवित्र विषय जाणून घेणार आहोत. स्वप्नात स्वामी दिसणे म्हणजे नक्की काय? स्वप्न हे आपल्या अवचेतन मनाचे आरसे असतात. काही स्वप्न साधे असतात, पण काही स्वप्न आपल्याला खोल संदेश देऊन जातात. जेव्हा स्वामी, संत किंवा गुरु स्वप्नात दिसतात तेव्हा ते केवळ एक स्वप्न नसते, तर एक आध्यात्मिक संकेत असतो. अशा दर्शनाचा अर्थ काय असू शकतो? तर एक म्हणजे आशीर्वादाचा संकेत असू शकतो. स्वामींचं दर्शन म्हणजे तुम्ही योग्य मार्गावर आहात आणि त्यांच्या कृपेचा वर्षाव तुमच्यावर आहे. दुसरा म्हणजे संरक्षणाचा. कधी कधी स्वामी स्वप्नात येतात जेव्हा आपण अडचणीत असतो. हे त्यांच्या संरक्षणाची जाणीव करून देतात की मी तुझ्यासोबत आहे. आणि तिसरा म्हणजे आध्यात्मिक जागृती. जर तुम्हाला स्वामींचे दर्शन वारंवार होत असेल तर ते तुमच्या आध्यात्मिक जागृतीचे प्रतीक आहे. तर आज आपण एका अतिशय गूढ आणि आध्यात्मिक विषयावर बोलणार आहोत. म्हणजेच जेव्हा आपल्या झोपेत स्वामी, गुरु किंवा देव प्रकट होतात तेव्हा त्यामागे काहीतरी दैवी संदेश असतो. हे साधं स्वप्न आहे की त्यामागे काही गहन अर्थ दडलेला आहे, तर तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर स्वप्न म्हणजे काय? आपण सर्वजण झोपतो आणि झोपेत अनेक दृश्य पाहतो, काही आनंददायी, काही गोंधळात टाकणारी. पण काही स्वप्न अशी असतात जी जागे झाल्यानंतरही मनात कोरली जातात, कारण ती फक्त आपल्या मनाची कल्पना नसतात, ती आपल्या आत्म्याशी जोडलेली असतात. स्वप्न ही एक पवित्र जागा आहे जिथे आपले मन आणि गुरुची कृपा एकत्र येतात. जेव्हा आपलं मन शांत असतं तेव्हा दैवी शक्ती त्या माध्यमातून आपल्याशी बोलतात आणि त्या स्वरूपात आपल्याला दिसतात, स्वामी, गुरु किंवा देव. मग मित्रांनो, स्वामी आपल्याला स्वप्नात केवळ योगायोगाने दिसत नाही, ते तेव्हाच येतात जेव्हा आपल्या आयुष्यात काही संदेश, काही दिशा द्यायची असते. कधी आपण संकटात असतो आणि आपल्याला मार्गदर्शन हवं असतं. कधी आपण आपल्या आध्यात्मिक मार्गावरून विचलित झालेलो असतो आणि कधी ते फक्त आपल्यावर कृपा दाखवायला येतात की मी तुझ्याबरोबर आहे हे सांगायला. म्हणूनच स्वामींचे दर्शन हे नेहमी शुभ संकेत असतात आणि त्याकडे कधी दुर्लक्ष करू नये. तर स्वामींच्या स्वप्नांचे किंवा कोणत्याही देवतेचे स्वप्नातील वेगवेगळे प्रकार आणि त्याचे अर्थ. पहिला प्रकार म्हणजे स्वामी हसताना दिसणे. हे अत्यंत शुभ असतं. याचा अर्थ स्वामी तुझ्या कार्यावर प्रसन्न आहेत, तुझी साधना योग्य दिशेने चालली आहे. दुसरा प्रकार म्हणजे स्वामी मौनात दिसणे. जेव्हा ते काही बोलत नाहीत तेव्हा ते सांगत असतात की आता शांत राहा, मन स्थिर ठेवा, उत्तर आपोआप मिळेल. तिसरा प्रकार म्हणजे स्वामी रागावलेले दिसणे. घाबरायचं कारण नाही, हा संकेत आहे की काही चुकीचं घडतंय, विचारकृती किंवा वागणूक तपासण्याची वेळ आली आहे. आणि चौथा म्हणजे स्वामी काही देतात, प्रसाद, फूल, वस्त्र. हा अत्यंत पवित्र अनुभव आहे. हा प्रसाद म्हणजे कृपा, फूल म्हणजे शुभकार्य, वस्त्र म्हणजे संरक्षण. पाचवा प्रकार म्हणजे स्वामी बोलतात. मित्रांनो, हे दुर्मिळ पण अत्यंत शक्तिशाली स्वप्न असतं. स्वामी जे काही बोलतात ते आदेश मानावे. त्या शब्दांमध्ये आपला पुढचा मार्ग लपलेला असतो.
स्वप्नानंतर काय करावे? सकाळी जाग आल्यावर काही क्षण शांत बसा, डोळे मिटा आणि त्या स्वप्नाचा भाव पुन्हा अनुभवा. स्वामींच्या चेहऱ्यावरचा भाव, त्यांनी दिलेला संदेश सगळं आठवण्याचा प्रयत्न करा आणि ते थोडं थोडं आठवल्यानंतर एका वहीमध्ये किंवा डायरीमध्ये ते लिहून ठेवा. त्या दिवसात शक्य तितकं मन शांत ठेवा. कोणाशी वाद घालू नका, भांडू नका किंवा जास्त बोलू नका. त्या स्वप्नाचा अर्थ आपल्याला ध्यानात किंवा काही दिवसात स्वतःहून समजेल. लक्षात ठेवा, गुरूंचं दर्शन कधीही व्यर्थ जात नाही, ते नेहमी काहीतरी घडवायला येतं. तर एका भक्ताचा अनुभव सांगते. तर एका भक्ताला एका रात्री स्वामी समर्थ स्वप्नात दिसले. स्वामी म्हणाले, घाबरू नकोस, सर्व ठीक होईल. दुसऱ्या दिवशीच त्यांच्या आयुष्यातील मोठं संकट टळलं. तर दुसऱ्या एका भक्ताचं म्हणणं असं होतं की त्यांना साईबाबा स्वप्नात प्रसाद देताना दिसले. त्या दिवशी तिच्या घरात बराच काळ थांबलेलं काम सहज पूर्ण झालं. तर अशा अनेक घटना सांगतात की स्वामी स्वप्नांच्या माध्यमातून आपल्या भक्तांची काळजी घेतात. ते आपल्या जवळ जरी नसले तरी त्यांच्या कृपेचा हात सदैव आपल्या डोक्यावर असतो. तर मित्रांनो, स्वामी स्वप्नात दिसणे हा एक आध्यात्मिक संदेश आहे की तू एकटा नाहीस, तुझ्या मागे तुझा गुरु, तुझा स्वामी उभा आहे. म्हणूनच तुम्ही स्वामींवर श्रद्धा ठेवा, सत्कर्म करा आणि आपल्या अंतःकरणात नेहमी गुरुचं नाव जपा. स्वामीच नाही तर कोणती देवता असेल, तुमची ज्याच्यावर पूर्ण श्रद्धा असेल त्यांचं नाव जपा. कारण जेव्हा मन शुद्ध आणि निश्चल असतं तेव्हा स्वामी फक्त स्वप्नात नाही तर वास्तवातही आपल्या जवळ येतात. जय गुरुदेव, श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, तुमच्या स्वप्नामध्ये अशी देवी देवता किंवा स्वामी किंवा कोणताही देव जर येत असेल तर त्याचा अर्थ तुम्हाला काय कळतो किंवा तुम्ही त्याचा काय विचार करता किंवा तुम्हाला कोणती स्वप्ने पडतात, त्याच्यामध्ये स्वामी समर्थ असतील किंवा कोणती देवता असेल, तुम्हाला काय बोलते हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर या विषयावर तुमची प्रतिक्रिया कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.